गेल्या वर्षी बुवा तुम्ही झोपले होते, म्हणजे नरम पडले होते. ह्या वर्षी पण तुम्ही चांगलीच बारी कराल अशी अपेक्षा आहे, पण तापून करा. मी पहिल्या बारीपासून तापूनच करतोय बारी, कशी ते ऐका आता. हे करन ते करन हे सांगून फायदा नाही बुवा, इथे येऊन करा, तेव्हा मला समजेल की संदीप बुवाला बोलले. म्हणून विषय कसा आणलाय बघा चांगला, ऐका, ऐकून घ्या, सगळ्यांनी ऐकून घ्या. प्रेमानं सांगून ऐकत नसेल तर त्याला प्रेम म्हणायचं का? गेली 6 वर्ष झिमन बुवानी माझा रेकॉर्ड आहे मुंबईमध्ये, पण झिमन बुवा यावर्षी नरमले असं मला वाटतंय. बुवा, बुवा नरम बाऱ्या करू नका, गरम करा, मजा येते गरम करायला मला पण. पण तुम्ही मला जास्त गरम करा, कारण मी बाई आहे आजची तुमची बायको आहे, बरोबर की नाही? मग बायको दाखवेल तुम्हाला काय ती कशी आहे ती 36 नखरेवाली. म्हणून बुवा सांगतोय ऐका, प्रेमानं सांगून ऐकत नसेल तर त्याला प्रेम म्हणायचं का? लाडानं सांगून बघितलं तर त्याला लाड म्हणायचं का? आणि जर का काना खाली मारलं तर कृष्णा मार खाऊ म्हणायचं का? अरे कशाला येतो काना माझ्या पाठोपाठ, आम्ही गवळणी 16,360. अरे बरेच दिवसांनी झाली तुमची नि माझी गाठ, नाही मिळणार तुम्हाला काना दही दूध, एकच शिल्लक आहे माझी, ती पहिली खालची तुझा. विषय कसा आहे बघा, शिंक्यावरती अनेक मासे ठेवलेले आहेत, 3 आहेत, 7 आहेत, 8 आहेत, 6 आहेत. पण हा श्रीकृष्ण कसा की मला हेच पाहिजे, दिवसा ढवळ्या रात्री तो चोरून खायचा, आम्हाला त्रास द्यायचा. म्हणून शेवटी आम्ही कंटाळून यशोदामाईच्या घरी जातो, म्हणतो ह्या तुझा ताना बाळ आहे, छोटा आहे, लय काठोडा अतरंगी आहे. ती बोलते ना माझं पण तो काय ऐकत नाही, मी एक दिवशी उकराला बांधलं होतं त्याला, माझं पण ऐकत नाही, तुम्हीच काय तो धडा शिकवा. पण शेवटी काय, राधा वयाने मोठी, हा श्रीकृष्ण छोटा, पण नाना खोड्या श्रीकृष्णाच्या आहेत. कशा आहेत ते बघा. ती राधा काय म्हणते, कृष्णाला काय म्हणते, एकावरती एक शिंक्यावरती आहेत ना, त्याची तुला एक देन तीच खायची, कशी ती ऐका. आजच माझा झालाय पगार, साहेब, 11,000 दिले, माझा पगार झाला. आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. अरे गोष्ट पटली, झटकून उठली, अशी कथा मी गाजवली. काल रात्री त्या अंटीची, काल रात्री त्या अंटीची तेव्हा घंटी मी वाजवली. शब्द ऐकून घ्या. दह्या दुधाचे भरलेले माठ, एकावर एक असे ठेवले तर आठ. नको मारू उड्या, ऐक ना गड्या. नको मारू उड्या, ऐक ना गड्या, नाही पोचणार तुझा तो हात. वरती, नाही पोचणार तुझा तो हात. हे माठ भरलेलं काटोकाट, माझे माठ भरलेलं काटोकाट, तुला पाहिजे तर खालची चाट. आठ आहेत, त्यातली खालची दे, वरची नको. ते हलून हलून पडलेत खाली. लोणी, दूध, दही, बरोबर की नाही? दह्या दुधाचे भरलेले माठ, एकावर एक असे ठेवले तर आठ. दह्या दुधाचे भरलेले माठ, एकावर एक असे ठेवले तर आठ. नको मारू उड्या, ऐक ना गड्या. नको मारू उड्या, ऐक ना गड्या. नाही पोचणार तुझा तो हात, नाही पोचणार तुझा तो हात. माठ भरलेले काटोकाट, माठ भरलेले काटोकाट, तुला पाहिजे तर खालची चाट. माठ भरलेले काटोकाट, तुला पाहिजे तर खालची चाट. अरे दह्या दुधाचे भरलेले माठ, एकावर एक असे ठेवले तर आठ. दह्या दुधाचे भरलेले माठ एका वळीत असे ठेवले ताट. नको मारू उड्या ना ऐक ना गड्या, नको मारू उड्या तू ऐक ना गड्या. नाही पोचणार तुझा तो हात, नाही पोचणार तुझा तो हात. घरात घुसतो नसताना कोणी, सवंगडी संगती होती घेऊनी. अरे घरात घुसतो नसताना कोणी, सवंगडी संगती येती घेऊनी. चोरून खाती दही दूध लोणी, चोरून खाती दही दूध लोणी. रोज येतात पाठोपाठ, माझ्या येतात पाठोपाठ. माठ भरलेलं काठोकाठ, माठ भरलेलं काठोकाठ, तुला पाहिजे तर खालची चाट. माठ भरलेलं काठोकाठ, तुला पाहिजे तर खालची चाट. असा कसा हा सारंग पाणी, यशोदाचा पोर लय अवगुणी. अरे असा कसा हा सारंग पाणी, यशोदेचा पोर लय अवगुणी. प्रेमानं सांगते आज ठेवणी, तुला प्रेमानं सांगते आज ठेवणी. नाही अडवायची आमची वाट, नाही अडवायची आमची वाट. माठ भरलेलं, माठ भरलेलं, माठ भरलेलं काठोकाठ, माठ भरलेलं काठोकाठ, तुला पाहिजे तर खालची चाट. माठ भरलेलं काठोकाठ, तुला पाहिजे तर खालची चाट. दह्या दुधाचे भरलेले माठ, एकावर एक असे ठेवले तर आठ. दह्या दुधाचे भरलेले एकावर एक असे ठेवले आट. नको मारू उड्या ए नागड्या, नागड्या, नको मारू उड्या ए नागड्या, नाही पोचणार तुझा तो हात, नाही पोचणार तुझा तो हात. जीवन बुवा, जर खरंच उत्तम तुम्ही कवी असाल तर ह्या विषयाला विषय देणं तुमचं काम आहे. तुरेवाले आले पण 200-400 रुपये दिले, बुवांना गवळण आवडली. जीवन बुवा या ठिकाणी माझे मित्र 220 रुपये लोकरे बुवा, उत्तम कलाकार, उत्तम शाहीर आहेत, उत्तम आवाज आहे, त्यांच्याकडून 220 रुपये आलेले आहेत गवळणीसाठी. अरे माठ भरलेलं काठोकाठ, तुला पाहिजे तर खालची चाट.